तर मित्रांनो हाय सगळ्यांना आणि हो संक्रांतीच्या सगळ्याला सगळ्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा बरं का भावांनो बहिणो. आणि झाली मी आहे तयार, बघू शकता अशी दिसायला आले, कशी दिसायला आले सांगा मला नक्कीच. अशी मला काय साडी घालता येत नाही भावांनो बहिणो, तुम्हाला पण माहिती आहे मला साडी घालायची म्हणून ना.
मॅच नेशील बरं साडी तिला, मॅच नेशील साडी तुला.
पिन वगैरे दाजीनच लावून दिले, कारण की ते प्रत्येक नवरे करतात हाय की नाही बरं. प्रत्येक जणांच्या बायकांचे नवरे पिन वगैरे याची मिराची पिन करून देतात हाय की नाही. तर दाजीना करून दिले बरं का, खरंच thank you so much दाजी. आणि मला साडी नाही नेसते मी कशी पण आपली येडी वाकडी गुंडाळीत असते. तर अशी दिसायला आली आहे मी, कशी दिसायला आली नक्की सांगा. आपलं ताट घेतलंय आणि साडी कशी आहे आहे का नाही मस्तपैकी. दाजी कशी दिसायली मी? दाजीसाठी उपवास धरलाय मी आज माहितीये का, दोनदा भाकर खाऊन. मला उपवास होत नाहीये त्याच्यामुळे मी उपवास धरीत नाहीये, तुम्हाला माहित आहे. तर बघू शकताय अशी, आता तुम्हाला दाखवते ना कशी नटली तर बघू शकताय. हाय का हाय का रे मस्तपैकी. चप्पल दुसरी होती पण ती ब्लॅक चप्पल घेतलेली मी आणि ब्लॅक चप्पल नाही घातली मी, मला चला चला दुसरी म्हणजे घेतली मी, घेतली होती संक्रांतीला, पण ती ब्लॅक जमत नाही ना, मग त्याच्यामुळे काय केलं माहिती आहे का, ती घातली. तर गजरा असं दिसतोय, दाजीना गजरे लावले, गजरे आणले तर बघू शकताय का. तर कशी दिसायला आली कमेंटमध्ये जरूर नक्कीच सांगा बरं का. आणि चला आता चालले, मस्त मस्त व्हिडिओ टाकते तुम्हाला मस्त बघायला. चला मग. तर चला तर मग मित्रांनो आलो आहोत आता आपण इकडं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला. तर आमच्या इकडं असा हे संक्रांतीचा मकर संक्रांतीचा हा सण साजरा करण्यात येतोय बरं का. आपलं काय नाही, तिळगुळ वाटल्या जातोय. ते तर पहिलं पण मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी फुलं मेणबत्ती ही वाहिल्या जाती, थोडी नीळ टाकल्या जाती आणि मग आहे ना बाया हळ दर्शन घेतात, मग बाहेर येऊन बाया एकूण याला हळदी कुंकू लावतात. तर असा हा आमच्या इकडं गावाला आमच्या मकर संक्रांतीचा सण आहे. आणि आवाज म्यूट याच्यामुळं केला बरं का भावना बहिण मी, कारण की ना एवढी गर्दी, अरे बापरे. आणि गर्दीमध्ये तुम्हाला माहिती आहे ना, जर दोन बाया जर मिळाल्या तर त्यांचा आवाज किती होतोय होय. तर इथं तर किती बाया होत्या तर त्या बायकांचा अरे बापरे मग होतं एवढं डोकं दुखू लागलं होतं भावना बहिण, कल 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 डोकं मायावाला करू लागलं होतं. आणि म्हणजे लय असं हे होऊ लागलं होतं बरं का, एक तर थरथर काप पण होऊ लागला होता. थरथर काप का म्हणून माहिती आहे का, उपास. तुम्ही म्हणता संगीत तुम्ही उपास होता, खरंच पकडला होता मी उपास आहे काय. तर आज पहिली वेळेस मी दाजीसाठी उपास पकडला आणि मला लय मला जेवले बिगर होत नाही भावना बहिण. बघू शकता तुम्ही लहान लहान लेकरं पण घेऊन येतात बाया. आणि मी कशी दिसत होते होय, सगळ्यात सुंदर दिसत होते का नव्हते मी होय, एकदम साधा सिंपल लुक होता आणि तरी पण मी किती भारी दिसत होते. ते म्हणतात संगीता बस झालं लयच तुम्ही आता हे करायला लागलात होय हा. तर नाही, थोडाच व्हिडिओ घेतलाय बरं का भावांनो बहिणींनो, काय जास्त व्हिडिओ घेण्यात नाही आला, कारण की माझ्या एका हातात ताट होतं, ते ताट पितळाचं होतं आणि त्याच्यामध्ये वाण ते तिळगुळ आपलं साखर जे काय आहे ना. आणि मला आहे ना म्हणजे मग एकदम म्हणजे असं एक तर मला दग थरथर कापू लागला होता, मग त्याच्यामुळं आहे ना काय मी जास्त व्हिडिओ घेतले नाही बरं का. सॉरी भावांनो बहिणींनो, तुम्ही म्हणता सॉरी कशाबद्दल, तर मला पण लई व्हिडिओ करायचे होते, पण मला झालं काय काय माहिती आहे माहिती आहे का, नजर लागली का काय लागलं मला नाही समजलं बरं का. पण नंतर मला काय झालं काय माहिती भावांनो बहिणींनो, एकदम त्याची ती बात पण मी तुम्हाला पुढं सांगते काय झाले तर.
ये बेबी चल. तर तिथे कॅमेरा सुरू कर ना, तुम्ही घ्या ना तिच्यावर फोन. तर मित्रांनो मला नाही माहिती तुम्हाला माझा आवाज येतोय का नाही, तर पण बघू शकता गर्दी झालेली आहे आता आमच्या इकडं. आणि अशी आमच्या इकडं ना संक्रांत साजरी करतात बघा, बघू शकताय का, मस्त पैकी सगळ्या बाया हळदी कुंकू लावत्यात, मस्त मस्त आहे का, छान आहे का नाही?
म्हणजे असं एकदम असं थरथर काप होऊ लागला होता आणि मला नजरच लागली होती वाटते. <laughs> लहान लेकरू झोपलंय बाबा इकडे बघा त्या बाया ताईच्या मांडीवर आहे का. तुम्ही म्हणता संगीत ताई तुम्ही आज लयच बड्या बड्या बाता मारल्यात. नाही हो, खरंच सांगायला भावांनो बहिणींनो, मला लय काल नजर लागली आणि मला ताप पण आलता, म्हणजे असं एवढा ताप आला होता तर मी सांगू शकत नाहीये. बरं चला तुम्हाला दाखवते मी बघा, आज सगळे गजरे गजरे दिसायला लागले तुम्हाला मुंडक्याला बायाचे, आहे की नाही बरं. तर अशा छान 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 मस्तपैकी बाया सजून ढजून एकदम मस्त हळदी कुंकाचा कार्यक्रम करतात आमच्याकडं. तर व्हिडिओ पण जास्त काय काढले नाही मी, दोन तीन काढले तर. आणि कसं होतंय माहिती आहे का भावांनो बहिणींनो, काही काही लेडीज काढतात पण काही काही लेडीज आहे ना जरा गावाकडच्या लेडीज तुम्हाला माहिती आहे बळच बळच व्हिडिओ काढावा लागतोय, कारण की वसा वस काढतात काय माहिती डायरेक्ट मध्ये काढू नको ए बाई आमचा व्हिडिओ काढू नको असं तसं. तर कसं एक थोडं वाईट वाटतंय ना, पण मग आता कसं आहे माहिती आहे का, आपल्याला वाटतं की आपलं गाव दिसावं, आपल्या गावचे चार लोकं दिसावं, आपल्या गावचे सणसूद दिसले पाहिजे सगळ्या लोकायला, आहे की नाही बरं भावांनो बहिणींनो, खरे खोटे की बाबा यांच्या गाव म्हणजे आता सगळ्याला हे पडतंय ना, एक विचार पडतोय ना की अरे यांच्या गावात कसा सण म्हणजे स संक्रांतीचा कार्यक्रम कसा साजरा करत असतील. तर म्हणून मी आहे ना हे टाकण्याचा प्रयत्न करते. पण काही लेडीज आहे ना एकदम विचित्रच. असो काय बात नाही आहे. इकडं बसलेले आहेत आपले दाजी बसले, तुम्हाला दाखवते कुठं. हे बघा दाजी हाय हाय करतात मला, आहे का म्हणते चल मला म्हणतात लवकर. तर मस्तपैकी दाजी बसून बघते मी हळदी कुंकू कशी देते. तर आणि हो याच्यामध्ये आहे ना भावना बहिण, माझ्या घरच्या म्हणजे माझ्या भाऊजाई ज्या आहेत त्या दिसल्या नाहीत का माहिती का, कारण की मी जेव्हा गेले मी दोन वाजता गेलेले आणि ते आले चार वाजता. तर आपली उमेश दादाची बायको पण आपली नवीन नवरी जी आहे का ती पण चार वाजता आलेली होती. मग त्याच्यामुळे त्यांची मी काय भेटगा भेटगाठ नाही झाली, कारण की मी चार चार वाजता मी घरी आलेली आणि मी आल्यावर मग नंतर ते गेल्या. तर चला असं आहे आपल्या गावाचा सण. नक्कीच कमेंट लाईक शेअर करायला विसरू नका. ज्या ज्या लीड ज्याच्यामध्ये आहे त्यांनी पण लाईक करा, कमेंट टाका की ताई आम्ही पण याच्यामध्ये आहोत.
तर मित्रांनो चला आता मी निघले आहे घरी. आता काय की ना मला तर तर का पोहायला लागलाय. हा आणि बघू शकता तुम्ही. हा तर आहे ना पूर्ण म्हणजे लीड झालेलं आहे. ते इथं आता वन हे झालेलं आहे, काही काही येते तर येते तर मग झालंय. आता मी चालले घरी निघले. नक्कीच बघा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला कसा नाही, लाईक करायला शेअर करायला विसरू नका.
लाईक करतो आम्ही.
बरं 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. तर चला मग
मित्रांनो आले आता वाण देऊन आले बरं का. आणि तोंड आले धुतलं कारण लय आगा उलाली होती माझ्या चेहऱ्याची, पूर्ण लाल लाल असं झालं तर कुंकू सर लावलं होतं बायानी लय. तर मग मी आता आधी चेहरा धुतलाय, थोडी फ्रेश फ्रेश वाटायला लागले. काही काय आलं माहिती का मग तुम्हाला तर माहिती आहे असं काही असं तुम म्हणजे मी पहिल्यापासून असं गाऊनमध्ये राहते आणि मला ना ते असं जास्त असं मेकअप हे जास्त पटत नाही. जास्त जाऊ दे आमच्या देव ते पाया पडते दाजीबाच्या. भला है बुरा है जैसा भी है मेरा पति जरा बेवडा है. तर चला मी पाया पडते आता. डबल सगळे लोक म्हणजे तू दाजीच्या का नाही पाया पडली, दाजीच्या का पाया पडली, दाजी चांगला आशीर्वाद द्या, चार पाच पोरं होऊ दे म्हणा काय.
एक खट्टी दोन पोरी होऊन द्या.
अरे बापरे बापरे बापू हा आहे किती मारते नाही का दाजी बघा. हा भावना बहीण आहे का दाजी असे करताय का दाजी मी कशी दिसायची आज?
लय भात दिसलं तुला आज.
भान बहीण तुम्हाला काय सांगू, हे दाजी आहे ना एक तरी म्हणजे नाही तर संगू अक्का तू चांगली दिसायची काय तर कसली संगू अक्का आणि कसली काय हा खप संगू अक्का तिकडं धरती एक याच्यामध्ये गबलामध्ये असा ते ताट आणि देते एक आणि वन व्हिडिओ कसे काढू सांगा बरं तुम्ही. हा व्हिडिओ सुद्धा काढणार ते ते म्हणजे का बायामध्ये मी येऊ का व्हिडिओ काढायला लाज वाटायला. आणि मला काय धरता येईना, माझ्या हातामध्ये एक तरी पण माझ्या पोटाला सर काचलंय ते असं एका याच्या हात असं हातामध्ये धरलंय आणि एका हातात तुम्ही सांगा बरं चार चार हातात एका हाताने मोबाईल धरायचा एका हाताने व्हिडिओ काढायचा सांगा बरं. पण तसं पण थोडाफार काढला बरं का भावना बहिण, थोडाफार मी जास्त नाही काढलेला.
कारण की ना लय गर्दी होती, एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती, तर काहीही सुचत नव्हतं, काही सुचत नव्हतं. आणि तितक्यातली तितक्यात आहे ना बायासारखी सेल्फी फोटो काढत होते ना, त्याच्यामुळे काय व्हिडिओ पण नाही घेता आले बरं का मला, खरी गोष्ट सांगायची तुम्हाला तर. पण चला नक्कीच सांगा बरं का व्हिडिओ कसा वाटला कसा नाही भावना बहिणं. आणि करा एक एक कमेंट लाईक आहे का नाही सांगा कसा वाटला तर. दाजीबा दाजीबा काय बोलणार का?
काय बोलावं आता तसं आहे बोलायचं नंतर.
बोल ना काहीतरी.
हम्म?
आज पहिली वेळेस उपास धरला मी. दाजी आज दाजीबा असं नाही म्हणलं संगू अक्का तुला मी खायला आणतो चांगलाच. भावना बहिण असं असते बघा आहे का काय नवरे लय बेईमान राहते तो.
अरे काय नव्हतं ध्यान द्यायला.
पहा मित्रांनो आहे का सकाळ उपाशी आता चार साडेचार वाजले भावना बहिण तुम्ही सांगा, साडेचार वाजले सांगा तुम्ही सांगा. आता डोकं ठणकायला लागलं इतकं मायाला मरणाचं. हा आणि सांगा तुम्हीच सांगा आता बरं सांगा नक्कीच. बाय हे काढले कसं तरी व्हायला लागले मला. चला बाय, टेक केअर घ्या सगळ्यांनी. काळजी.